yawal शहरात समस्त नवनाथ भक्तांच्या वतीने ऋषीपंचमीला सद्गुरू बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज यांचा प्रकट दिन साजरा करण्यात आला. शहरातील श्री महर्षी व्यास मंदिरात भाविक भक्तांना या प्रसंगी राजगिरा लाडूचे वितरण करण्यात आले. तर बोरावल रस्त्याच्या कडेला वृक्षारोपण करून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी समस्त नवनाथ भक्तांनी घेतली. हा कार्यक्रम गुरुवारी संपन्न झाला. तर रात्री महाराजाच्या मंदिरात कीर्तनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. yawal शहरातील समस्त नवनाथ भक्त यांच्या वतीने ऋषीपंचमीला गुरुवारी सद्गुरू बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज यांचा प्रकट दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने श्री महर्षी व्यास मंदिरावर नामदेव किनगे, गिरीश मिस्त्री, मुकेश बारी, भूषण चौधरी, रेखा पाटील, हेमराज चौधरी, सुधाकर विस्पुते यांनी एकत्र येत एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात ऋषीपंचमी निमित्त श्री महर्षी व्यास मंदिरासमोरील हरिता सरिता या नदीच्या संगमावर स्नानासाठी आलेल्या महिलांना राजगिऱ्याचे लाडू वाटप करण्यात आले. याकरिता तीन क्विंटल राजगिऱ्यापासून लाडू तयार करण्यात आले होते. तर या लाडू वाटपानंतर समस्त भाविक भक्तांनी yawal ते बोरावल रस्त्यावर जाऊन त्या ठिकाणी विविध प्रजातीचे एक्कावन्न वृक्षांची लागवड केली आणि या वृक्षांचे संगोपन करण्याची जबाबदारी समस्त नवनाथ भक्तांनी घेतली आहे. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. तर रात्री कीर्तनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. मोठ्या संख्येत या प्रसंगी भाविक भक्तांची कार्यक्रमात उपस्थिती होती.
पुजारी भोलेनाथ आले तुझ्या दारी, दिसेना कुठे पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची रे भोळ्याच्या.
हा, कोणाला काय झाला? का बोलते? आपल्या का तुला माहिती नाही, असं आहे का? समाजाचा नाही का? हा, आता या पुरी अशाच करणार आल्या. बरं आहे आपलं लहान काय आहे काय नाही देवानं उभे राहा, उभे राहा इकडे.
अरे बघता मी येत नाही ना मन.
अरे व्हिडिओ बनतो की फोटो?
व्हिडिओ.
मग मग बापाचा दोष आहे तो. तर कोणाला काय बोलत्या पोरा बोलता काय फायदा आहे आता? हे काय की वरण लागेल का त्याला?
पन्ने फाडा.
हा, या. हा.
माया फोटो काढ नाही उलटा. अर्धी घे दादा.
बापरे.
ड्रेस बघितला का घालावा ना.
हा? ते काही बी करा तिकडे, ते काही बी करा तिकडे. अरे मला बी आता नाही का ते बाटोडे टाकून त्यांना घ्या ना अजून घे दादा. अजून वा वाटे त्याचा लागला असता तर घ्या घे जा बाकी.
काय झालं मग आता तुझं?
रे भाऊ मागे मान घे.
पुढे चल.
बोलू नका रे आता फोनवर हा कोणी. आम्हाला रे पाच मिनिटं जरा सुट्टे जरा दहा का दोयस पाहिजे.
पुढे चालली जाते.
थोडस झुम करी संग घेतो, झुम करी संग घेतो, झुम करी. रवी भाऊले लावा. अरे रवी भाऊ, रिक्षा कुठे आहे? तू तर रिक्षात होता ना? गेले का? काय फोन येतोय?
आता इकडे पा सर सर पा मागे पाणी का सांगता मला. बस.
ब्लॉक लिस्ट मध्ये टाके ठेवला बडे मला. काय चाललंय अजून? चांगला आहे. येणार आहे, येत नाही का? कॅमेरे मोबाईलचे व्हिडिओ राहते ना, ते ते तुम्हाला फक्त बाकीच्यांचे व्हिडिओ वगैरे काढले नाही जमणार त्यांना. वरती देवाला काय वर पुढे वेटिंग एकत्र सर्व बरोबर. हम्म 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 मागचा बी आहे. अरे वाय बार नाही रे भाऊ, ते कामाचं आहे ते बॅनर बी आपल्या.